अरे थांब थांब, सिग्नल लागलाय. बघ किती सुंदर आहे रे मुलगी ती.
भावा, ही मुलगी नाही, स्वर्गातली परी आहे, परी.
वय भावा, आपल्याला असलीच पोरगी पटायला पाहिजे.
हिलाच पटवूया का आपण?
वय वय, चल चल, गाडी जरा पुढे घे, गाडी पुढे घे.
असं का बघायलाय? बघा तर प्रेमानं बघा की.
अरे ग बस रे, समोरचा बाबा वाटेल तिचा.
अरे असू दे की मग.
ती बघायला तुझ्याकडे बाजीराव आणि हसाल्या पण.
होय रे, काढूया का हिचा पत्ता मग? जाऊया का हिच्या मागणं?
वय, चल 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 चल.
अरे काका चिडलाय वाटतं.
अरे घे घे, मागे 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 मागे.
थांबा थांबा मुलांनो, मी तुम्हाला काही करणार नाही. मला फक्त तुमच्याशी बोलायचं आहे. तुम्हाला माझी मुलगी आवडली काय?
नाही नाही काका, आम्ही नुसते फक्त मस्करी करत होतो.
आवडली असली तर सांग, ती तुझ्यासोबत लग्न करायला हो म्हणेल. परंतु तिला हे माहीत नाही तुमच्या मनात तिच्याबद्दल काय विचार आहे.
काका, असं काय नाही हो, जसं तुम्ही विचार करायला असं काही नाही.
अंजली, हे दोघे तुझ्यासोबत मैत्री करणार आहेत, तू यांच्यासोबत मैत्री करशील का?
हो बाबा, मला यांच्यासोबत मैत्री करायला खूप आवडेल. पण माझे सगळे जुने मित्र माझ्यासोबत मैत्री केली की लगेच तोडतात. तुम्ही काय असं करू नका. मी तुम्हाला खूप चॉकलेट देईन.
समजलं काय तुम्हाला? ती फक्त वयानं मोठी आहे, तिची बुद्धी लहान मुलावानी आहे. माझी मुलगी गतिमंद आहे, सगळी तिला वेडी वेडी म्हणतात.
सॉरी काका, आम्हाला तुमचं असं मन दुखवायचं नव्हतं.
मला असं वाटत होतं की माझी मुलगी तुमच्यासारखी नॉर्मल व्हावं, परंतु मला आता समजलं माझी मुलगी जशी आहे तशी खूप चांगली आहे. देवाने तुम्हाला एवढी चांगली बुद्धी दिल्या, एवढी चांगले शरीर दिले, तुम्ही असं वापर करायचा? हिच्या जागी तुझी बहीण, तुझी वहिनी, घरातली कोणतीही व्यक्ती असती तर त्यांच्यासोबत असंच वागला असता काय?
आपण मैत्री करूया.
अंजली, हे दोघे तुझ्या सोबत मैत्री करायच्या लायकीचे नाही आहेत.